प्रभू येशूच्या नावामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांना सलाम. एक वार शाबात शाळेच्या धड्याचा अभ्यास घेऊन मी हा छोटासा व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर येत आहे. कृपा करून शाबात शाळेच्या प्रिपरेशनसाठी, तयारीसाठी हा व्हिडिओ पहा. प्रियजनांनो, आपण शाबात शाळेच्या धड्यामध्ये आज आठवा धडा पाहत आहोत. आठवा धडा जो आहे तो सिनाईवरील करार आणि त्याला आहे. आणि आता सोमवारचा भाग मी तुम्हा सर्वांच्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. आणि सोमवारच्या भागाचं नाव आहे देणगीसाठी तयारी करणे, प्रिपेरिंग फॉर the gift. अशा प्रकारचा हा आजच्या धड्याचं टायटल आहे. प्रियजनांनो, आम्ही पाहणार आहोत की सिनाई पर्वताजवळ परमेश्वर इस्रायल लोकांना जी देणगी देणार होता ती सर्वसाधारण अशी देणगी नव्हती. कारण इस्रायल लोकांना आता इस्रायल लोक या ठिकाणी आले होते, सिनाई पर्वताच्या जवळ आले होते आणि तिथं परमेश्वर त्यांना गिफ्ट देणार होता. ती गिफ्ट जी आहे, ती देणगी आहे, ती सर्वसाधारण अशी देणगी नव्हती, ती अत्यंत महत्त्वाची अशी देणगी होती. अत्यंत पवित्र आणि देवाच्या स्वतःच्या इच्छेतून आलेली अशी ती देणगी होती. म्हणून त्यासाठी, अशा या पवित्र देणगीसाठी खूप मोठी तयारी इस्रायल लोकांनी केली पाहिजे होती. ज्यांना ही देणगी मिळणार होती त्यांनी खूप मोठी तयारी आणि खूप सामर्थ्यशाली तयारी करणं खूप गरजेचं होतं. आणि म्हणून देव त्यांना काही सूचना देत आहे. The gift that God was about to give to Israelite at Mount Sinai was no ordinary gift. It was a very important gift, a gift that was very sacred and come from God's own will. Therefore, great preparation was required to the Israelites who were to receive this gift. आम्ही पाहतो की ही जी तयारी आहे ती खूप चांगल्या प्रकारे करणं खूप गरजेचं होतं. इस्रायल लोकांनी ती तयारी करणं खूप गरजेचं होतं. सिनाई पर्वताजवळ इस्रायल लोकांना परमेश्वर ज्या 10 आज्ञा देणार होता त्या म्हणजे, त्या ज्या आज्ञा आहेत त्या म्हणजे माणसाच्या आध्यात्मिक दर्जा उंचवणाऱ्या अशा त्या 10 आज्ञा होत्या. ते नियम होते किंवा तो करार होता. देवाचं हृदय अशा त्या 10 आज्ञा आहेत. तसंच त्यातील जी मतं आहेत किंवा त्यातले जे केंद्रबिंदू आहेत ते सार्वकालिक जीवनासाठी उपयुक्त असे आहेत. आणि म्हणून आम्ही पाहतो की the 10 commandments that God give to the Israelite near Mount Sinai are the heart of God that elevates man's spiritual level, and the doctrines or central point in them are useful for eternal life. किती सुंदर आहे या ठिकाणी सार्वकालिक जीवनासाठी मिळणारं हे बक्षीस मिळवून देणारं हे करार किंवा आज्ञा आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतात की इस्रायल लोकांना देव देणार होता. बायबलमध्ये 10 आज्ञांना वेगवेगळ्या प्रकारे संबोधण्यात आलेलं आहे. कधी त्या देवाच्या हाताने लिहिलेल्या आपल्याला दिसतात, देवाने त्याची घोषणा केलेली आपल्याला दिसतात. कधी कधी यांना निर्गमच्या पुस्तकामध्ये या 10 आज्ञांना साक्ष किंवा टेस्टमनी म्हणण्यात आलेला आहे किंवा कराराचे शब्द असं देखील म्हणण्यात आलेलं आहे. अशी वेगवेगळी नावं या आज्ञांना बायबलमध्ये देण्यात आलेली आहेत. The Ten Commandments are referred to in different ways in the Bible. Sometimes they are said to have been written by the hands of God. Sometimes they are said to have been spoken by God. Sometimes they are said to have been announced by God. In the book of Exodus, these 10 Commandments are called to testimony. Sometimes they are called the words of the covenant. These are the different names given to these commandments in the Bible. आम्ही पाहतो की ही खूप महत्त्वाची बाब बायबलमध्ये वेगवेगळ्या प्रकारे या 10 आज्ञांना ज्या 10 आज्ञा देवापासून मिळणारी देणगी होती आणि तो त्या सिनाय पर्वताजवळ इस्रायल लोकांना देणार होता. बायबलमध्ये या 10 आज्ञांच्या 2 आवृत्ती आहेत. ह्या ज्या 2 व्हर्जन आहेत थोड्याफार फरकाच्या आपल्याला पाहावयास मिळतात. हे जे 2 व्हर्जन आहेत हे थोड्याफार फरकाचे आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून प्रियजनांनो, एक आवृत्ती देवाने स्वतःच्या हाताने लिहिलेली आहे आणि दुसरी आवृत्ती देवानं तोंडी सादर केलेली आहे. या दोन्हीमध्ये 40 वर्षाचा अंतर होता, कारण जेव्हा इस्रायली लोक कनान देशापर्यंत पोहोचले तेव्हा देवाने त्यांना त्या आज्ञा पुन्हा एकदा तोंडी दिल्या होत्या किंवा त्याची आठवण करून दिलेली होती. There are two versions of the 10 Commandments in the Bible, each with a slight difference. One version was written by God himself and the other version was given orally by God only. There was a 40 years gap between these two versions. When the Israelite reached the land of Canaan, God gave them the commandments again orally. आम्ही पाहतो की या दोन व्हर्जन अशा प्रकारे परमेश्वरानं इस्रायल लोकांना दिलं, एक रिटन बाय रिटन, ओरली. मग आम्ही पाहतो की या 10 आज्ञांचा सार प्रीती असाच आहे. या 10 आज्ञांमधूनच पौलाने एक त्या 10 आज्ञांचा सारांश काढला आणि तो असा म्हणतो, या 10 आज्ञा म्हणजे देवाची प्रीती अशा आहेत. The essence of these 10 commandments is a love.
Paul summarized these 10 Commandments and said, these 10 Commandments are the love of God. ती महत्वाची गोष्ट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि आम्ही ती पाहिली पाहिजे. प्रियजनांनो, या देवाची 10 आज्ञा ज्या आहेत त्यामध्ये देवाची प्रीती प्रकट करण्यात आलेली आहे. ती कशी प्रीती प्रकट करण्यात आलेली आहे ती आपण येणाऱ्या शाबातामध्ये आपल्या अभ्यासाद्वारे घेऊन जायचं आहे. आणि मी आता तुम्हाला तो अभ्यास सांगितलेलाच आहे की देवानं त्याच्या 10 आज्ञा म्हणजेच प्रीती आहेत. आणि म्हणून प्रियजनांनो, ही सुंदरशी देणगी देण्यासाठी इस्रायल लोकांनी खूप मोठी तयारी करायची होती, कारण ती देवाच्या प्रीती आहेत आणि देवानं दिलेल्या आहेत आणि देवाच्या स्वतःच्या त्या हार्ट अशा आहेत. या 10 आज्ञा आपणा सर्वांना सुद्धा त्याच पद्धतीच्या पवित्र आहेत आणि त्या समजून घेण्यासाठी आम्ही नेहमी तयारीत असलं पाहिजे. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो. धन्यवाद.